आहे मला. हॅलो फ्रेंड्स, मी sunny patil, स्वागत आहे आपला यूट्यूब चॅनलमध्ये sea king 007मध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहे आपला, हे बघा मित्रांनो, श्री सिद्धिविनायक हे कॅम्पमध्ये दुकान आहे.
हाँ जी, हाँ जी, चलेगा
हे बघा, त्यांचा वर्कशॉप आहे. हा
चलेगा, कोई प्रॉब्लम नहीं है.
वर्कशॉपमध्ये कामं चालली बघा, मस्त जबरदस्त. आणि इथे आपण आलो तर हे बघा, आपला पंख्याचं काम चाललंय. हे बघा, हे आपला पंखा आहे. हे बघा, चावी घालायचं काम चाललंय आणि आपण आलोय चेंबूरमध्ये. मित्रांनो, इथे या कुठली पण बोट, कुठली पण किती पण मोठी बोटीचं काम असेल ते करून देतील तुम्हाला. हे बघा, हे बघा त्यांचं वर्कशॉप, मस्त काम. अजून आपलं दुसरं एक काम चाललंय बघा, इथे पण काम चाललंय एकदम परफेक्ट. हे लोक सांगतात मित्रांनो, तुम्ही या इथे, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस देतो. हे बघा आपलं बोटीचं बघा, हे प्रोपेलरच्या इथे लागतो बघा. याच्यातल्या आतमध्ये चावी तुटली, ते चावी बनवत आहेत. हे बघा. तर मित्रांनो, आता आपल्याला पुढचा व्हिडिओ बघायचा आहे. आपण वर्कशॉप बघितला, वर्कशॉपमध्ये काम, यांचा ॲड्रेस आणि मोबाईल नंबर, फोन मिळेल आपल्या डिस्प्लेमध्ये पण दिसणार तुम्हाला. आणि आता आपल्याला आपण जायचं आहे, हे झाल्यानंतर मी परत व्हिडिओ लावून दाखवतो तुम्हाला. तर चला. हे बघा मित्रांनो, ही आपली चावी आहे ना, ही तुटून गेलेली. आता ते बनवत आहेत बघा. आपण त्यांनी आपल्याला परमिशन दिली त्यांच्या गोडाऊनमध्ये व्हिडिओ काढायसाठी. हे बघा, आता हे बूस्ट टॅप टाकणार आहेत बघा, काही ना काही आयडिया चालतात त्यांच्या. तर हे बघा मित्रांनो, ही जी मशीन बघा, आपली कपलिंगला ना खड्डा करते. ते तिथे चावी बघितली आपण, त्याला खड्डा करते नवीन. हे बघा मशिनरीज बघा त्यांच्या. तुम्ही इथे येऊ शकता, तुम्हाला यांचा नंबर देणार आहे मी कंपनीचा, अरे वर्कशॉपचा. बघा डॉग्स आहेत तिथे दोन. तर आता किती वर्षापासून आपली एक वर्कशॉप चालू आहे तुमचं?
40 साल से, 40 इयर्स.
40. बघा मित्रांनो, 40 वर्षापासून इथे कुठल्या कुठल्या प्रकारचं काम होते तुम्ही सांगू शकता?
सब टाइप का शाफ्टिंग, पंप, पंप रिपेयरिंग,
म्हणजे बोट का कोणता भी काम रहेगा वो सब करेंगे.
सब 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 काम.
हां, तर thank you. तर मित्रांनो, यांचा नंबर आपण डिस्क्रिप्शनवर आणि याच्यावर देतोय. चला तर मित्रांनो, आपली शाफ्टिंग रेडी झालेली आहे बघा. हा नट आहे, हे एक मेन काम होतं. तर चला, आपली रेडी झाली आहे. तर चला आता बोटीवर, चला आता बोटीवर जायचं आपल्याला शाफ्टिंग लावायला. शाफ्टिंग बनताना हे बघा, आता आपण आपल्या बोटीवर आलोय. पाणी बघा. आता मला ना मित्रांनो, या पाण्यामध्ये उतरून काम करायचं आहे. त्यासाठी बघा शाफ्टिंग आपण बांधलेली आहे बघा, या पाण्यामध्ये पडून नाही जाण्यासाठी. हां, आता इथे आपल्याला इथे घालणार आहे मी. तर चला स्टार्ट करूया.
जो बंद कर. तर फ्रेंड्स, तर चला
आराम.
आपल्याला प्रोपेलर घालायचं आतमध्ये. ढकलो, उठाव तू, तू उठाव, रुक रुक रुक, हा उठाव, सीधा करू, सीधा सीधा. अरे बस बस बस,
उठाया उठाया उठाया.
छोड, लूज छोड जरा. हा
हाँ गया गया.
मित्रांनो, आपला प्रोपेलर इथे आहे आता. हवे इथे अजून ढकलायचं अजून बाहेर, त्याला आतमध्ये ढोकळा.
आया नहीं भाई, sunny भाई आया नहीं. हाँ
आता ना मित्रांनो, त्या साईडनं बाहेर येईल बघा,
एक मिनट एक मिनट.
त्या साईडनं इंजन.
हाँ आया, उधर से आया इधर, अभी और थोड़ा बाकी है.
अंकल थोडा साईड आहे.
एक फुट बाकी है भाई, एक फुट.
हा रुको रुको रुको, चला आता तिकडे तर दाखवतो तुम्हाला. ही नवीन चावी आणि हे बनवलं ते लावतोय. चल बस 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 इथून परत एकदा काम करायला हेलिकॉप्टर आहे मला. हे बघा मग मित्रांनो, आपला प्रोपेलर इथे आहे. आता मी इथून ढकलणार तर तिकडे इंजिनला टच होणार. पहिले ही रशी बांधलेली आपण ती सोडून घेऊया. माझे पाय टेकत नाही, मी पोहतोय. हे बघा मित्रांनो, पप्पा रशी सोडून दिली आहे. आता प्रोपेलर लोटतोय. आता तिकडे बघायला जावा.
करा.
हाँ कर, हाँ और थोड़ा, और थोड़ा, हाँ बस, हाँ बस, टच हो गया.
हे टच झालं.
मग तिकडे बघितलं ना.
हो.
हाँ टच हो गया.
तर मित्रांनो, हे आपलं याच्यावर आपली बोट वळते, दाखव पुन्हा. हे बोट वळते, तर आपण ते लावून घेऊया. चला पोस्ट, चला
अंकल.
चलो भाई,
ते दाखव टाकताना. हा उठा.
अंकल डालो.
ये ब्रैकेट घुमा लो, ब्रैकेट.
हाँ हाँ, एक मिनट, हाँ पकड़ के रखो,
अंकल रुको रुको रुको, पकड़ के रखो.
हाँ
एक मिनट, हाँ पकड़ के रखो, मेरे को जब नहीं पकड़ने को. चलिए इसका खड्डा.
थोड़ा आहिस्ता आहिस्ता नीचे आने दो.
देखो देखो देखो.
आहिस्ता आहिस्ता. हाँ रखो.
हाँ, नट बाजे नट.
थोड़ा आने दो, डालो नीचे रखो.
नट बाजे नट नट.
नहीं रखा क्या?
हाँ हाँ हाँ
स्टार्ट.
घुमा गोल गोल घुमा. ऐसा मत मार, टेट खराब करेगा. रुक रुक, मैं आ रहा, चल ये तो बंद कर जरा.
हाँ.